आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता यांचा केडीएमसी कार्यालयावर मोर्चा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकामधील फ प्रभाग क्षेत्र या परिसरातील कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता यांचा महानगरपालिका कार्यालयावर मोर्चा. फेरीवाल्यांवर होणारी कारवाई तात्काळ बंद करा अशी मागणी कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन डोंबिवलीच्या वतीने करण्यात आली. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
मोर्चाचं कारण हे आहे, नगरपालिका बोलते इथे 150 मीटरच्या आतमध्ये धंदे लावायचे नाही, पण नगरपालिकेकडे ह्या पण कायदा ना, जेव्हा आम्हाला 150 मीटरच्या बाहेर जागा देणार आम्ही जाणार. ह्याच्या आधी आम्ही 150 मीटरच्या बाहेर गेलो आहे तेव्हा आम्हाला 28 दिवसाची जेल झाली आहे. आमच्या मर्यादा आम्ही पण कोणाला त्रास नको काय नको ह्या हिशोबाने आम्ही 150 मीटरच्या बाहेर गेलो आहे. 150 मीटरच्या बाहेर गेल्यावर आम्हाला त्यांनी 28 दिवसाची जेल दिली. आता पण बोलते प्रशासन की तुम्ही 150 मीटरच्या बाहेर जा, म्हणजे आम्ही फक्त जेल खारज करायचं, पोटापाण्याचं कोण करणार? आम्हाला पण आमचं पोटपाणी आहे ना. जेव्हा आम्हाला ते रेग्युलर जागा देतील तेव्हा आम्ही 150 मीटरच्या बाहेर जाणार, पण जोपर्यंत आम्हाला जागा देत नाही तोपर्यंत आम्ही 150 मीटरच्या आतच धंदा लावणार. किती कायदे येऊ दे, किती पोलीस येऊ दे, किती काही येऊ दे, तरी पण आम्ही इथेच बसणार, इथे धंदा करणार.